मसाजोग गावचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये Walmik Karad जे Dhananjay Munde यांचे निकटवर्तीय विश्वासू मानले जातात त्यांच्यावरती मकोका लागल्यानंतर आता Dhananjay Munde यांचा राजीनामा होणार का अशा पद्धतीचं प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. सुरेश धस, संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके किंवा विरोधी किंवा सत्ताधारी अशा अनेक नेत्यांनी Dhananjay Munde यांच्यावरती आरोप केल्यानंतर Dhananjay Munde हे राजकीयदृष्ट्या अडचणीत सापडलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये आले, त्यांनी महायुतीच्या आमदारांची बैठक घेतली. त्याच वेळेला Dhananjay Munde हे अजितदादांना दहा मिनिटं देवगिरी बंगल्यावरती भेटतात आणि तिथून ते थेट परळी परळीमध्ये निघून जातात. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली कॅबिनेटची बैठक होणार आहे आहे आणि त्याच वेळेला Dhananjay Munde हे परळीमध्ये आहे, त्यामुळं मंत्रिमंडळाच्या बैठकीला ते पोहोचणार की नाही याबद्दलची शंका कायम आहे आणि या शंकामुळेच या गोष्टीमुळेच Dhananjay Munde यांचा राजीनामा होणार का अशा पद्धतीचा प्रश्न उपस्थित होतोय. आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्षामध्ये, अजितदादांच्या पक्षामध्ये आणि महायुतीमध्ये तीन पक्षांच्या सरकारमध्ये Dhananjay Munde हे एकटे पडलेत का आणि Dhananjay Munde यांच्यासमोर आत्ताच्या घडीला राजकीय पर्याय काय आहेत तेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर Dhananjay Munde यांच्यासमोर राजकीय पर्याय सध्याच्या घडीला काय आहेत हे समजून घेण्यापूर्वी Dhananjay Munde यांचं मंत्रिपद कसं अडचणीत आलंय हे आपल्याला सुरुवातीला समजून घ्यावं लागेल. ज्या पद्धतीने सुरेश धस आणि त्यांच्यासोबतचे किंवा बीड जिल्ह्यातले Dhananjay Munde यांच्या विरोधातली जी लॉबी होती किंवा ते नेते होते त्यांनी Dhananjay Munde यांच्यावरती ज्या पद्धतीचे आरोप केले ते आरोप आता Walmik Karad यांच्यावरती मकोका लागल्यानंतर त्या आरोपांची धार आता वाढायला लागली आहे. त्यामुळे Dhananjay Munde यांच्यावरती जे आरोप होते ते त्या आरोपामुळं त्यांचं मंत्रिपद जाणार का अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली आणि त्याला काढ त्याला किनार सुद्धा ते अजितदादांना भेटतायत, ते Dhananjay Munde एकदा देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा भेटायला अनेकदा गेलेले होते, वेगवेगळ्या विषयावर त्यांनी चर्चा केली. त्याच वेळेला बीडच्या विषयावर सुद्धा दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झालेली होती. त्यामुळं जर Dhananjay Munde हे पदावर असले, पालकमंत्री झाले किंवा मंत्रिपदावरती असले तर हा या हत्या प्रकरणाच्या तपासावरती त्याचा प्रभाव पडू शकतो. हा जो आरोप विरोधकांचा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि आता जर वाल्मिकवर मोका मकोका लागलेला असेल, जो वाल्मिक Dhananjay Munde यांचा विश्वासू आहे, त्यावेळेला त्यांनी पदावर राहू नये हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा विरोधकांचा. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, देवेंद्र फडणवीस हे आता या सरकारच्या हॉट सीटवर आहे. हे सरकार देवेंद्र फडणवीस लीड करणार आहेत, पूर्ण पाच वर्ष त्यांना मिळणार आहेत. आणि अशा वेळेला देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये एखाद्या मंत्र्यावरती इतक्या गंभीर स्वरूपाचे आरोप लागत असतील तर कदाचितच ही देवेंद्र फडणवीस आणि भाजप पक्षाच्या प्रतिमेचा सुद्धा प्रश्न आहे. मग अशा वेळेला भाजप आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना अशा मंत्र्याला पाठबळ देणार का, अशा मंत्र्याचा राजीनामा का घेणार नाही असे सुद्धा प्रश्न समोर. आणि त्याचबरोबर अजितदादा असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल यांच्या सुद्धा प्रतिमेचा आणि क्रेडिबिलिटी क्रेडिबिलिटीचा विषय आहे. सुरुवातीला अजितदादा यांनी अजितदा अजितदादांनी Dhananjay Munde यांचं यांना पाठबळ दिलेलं होतं की जर त्या प्रकरणाशी त्यांचा संबंधच नाही तर राजीनामा घ्यायचा कसा, अशी भूमिका अजितदादांनी घेतली. आणि त्याच्या काही काळानंतरच वाल्मिकवर ज्या पद्धतीने कारवाई झाली त्याच्यानंतर त्यांनी परळी तालुका कार्यकारिणी जी आहे राष्ट्रवादीची ती बरखास्त केली. त्याचं कारण Vishnu Chate जो हत्या प्रकरणातला सुद्धा आरोपी आहे तो परळीचा राष्ट्रवादी तालुक्याचा अध्यक्ष होता, त्यामुळे सुद्धा आणि अजितदादांनी ती पूर्ण त्यांच्या पक्षाने ती कार्यकारिणी बरखास्त केली आणि ती जी कार्यकारिणी होती ती Dhananjay Munde यांच्या मर्जीतल्या नेत्यांची होती. त्यामुळे सुद्धा अजितदादा एकीकडे Dhananjay Munde यांना पाठबळ देण्याचा प्रयत्न करतायत आणि दुसरीकडे मात्र ते पक्षाच्या माध्यमातून कार्यकारिणी बरखास्त करून Dhananjay Munde यांना धक्का देण्याचा सुद्धा प्रयत्न करतात करत करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जर Dhananjay Munde यांचा राजीनामा झाला, ते पदापासून दूर झाले तर santosh deshmukh हत्या प्रकरणाचा तपास हा विना दबाव किंवा निष्पक्ष पद्धतीने होईल, हे जे म्हणणं आहे, हे जे आर्ग्युमेंट विरोधकांचं आहे, स्पेशली सुरेश धस यांचं आहे, याला सुद्धा बळ मिळू शकतं. आणि जर Dhananjay Munde यांचा राजीनामा झाला तर विरोधकांसह सत्ताधारी पक्षातल्या आमदारांनी जे आरोप केले, मनोज जरांगे पाटलांनी जे आरोप केले आणि तपासाच्या माध्यमातून जे प्रश्न उपस्थित होत आहेत त्या प्रश्न ते त्यातले अनेक प्रश्न हे निकाली किंवा मार्गी लागू शकतात. त्यामुळे Dhananjay Munde यांच्यासमोर राजीनामा देण्याबद्दलचा मोठी अडचण आता समोर उभी आहे. तर आता सध्याच्या घडीला Dhananjay Munde यांच्यासमोर राजकीय पर्याय काय आहेत? जर अशा स्थितीला सर्व काही प्रकरण राजीनामा येऊ राजीनाम्यावरच येऊन थांबलेलं असेल तर Dhananjay Munde यांना समोर येऊन पत्रकार परिषद येऊन विरोधकांच्या एकेका आरोपाला उत्तर द्यावं लागेल. Walmik Karad असेल, सुदर्शन घुले असेल, कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. जे सात आरोपी पकडले गेले त्या सात आरोपींशी वाल्मिक कराडचं कनेक्शन होतं आणि वाल्मिक कराडचं Dhananjay Munde यांच्याशी कन कनेक्शन आहे किंवा त्यांच्याशी काय बोलणं वगैरे झाले, हे जे सुरेश धसांनी आरोप केला आणि विरोधी पक्षातले नेते सुद्धा करतायत. विरोधकांच्या एकेका आरोपाला उत्तर देऊन स्वतःची बाजू समोर मांडणं हे सर्वात मोठा पर्याय Dhananjay Munde यांच्यासमोर असणार आहे. कारण ज्या पद्धतीने या प्रकरणामध्ये आरोप झाले, Dhananjay Munde यांनी एक दोन स्टेटमेंट करण्यापलीकडे फार मोठी काय भूमिका घेतलेली नाहीये, त्याच्यामुळे त्यांच्या भूमिकेबद्दल मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित झालेला आहे. आणि ज्या ज्या पद्धतीने santosh deshmukh यांना मारण्यात आलं, त्यांची हत्या झाली, त्या हत्येनंतर Dhananjay Munde असतील किंवा पंकजा मुंडे असतील यांनी santosh deshmukh कुटुंबियांची भेट घेतलेली नाहीये किंवा ते मस्साजोगमध्ये गेलेले नाहीये, त्यांच्याशी चर्चा केलेली नाहीये. पण ज्या पद्धतीने बीडसह महाराष्ट्रामध्ये या हत्येवरून जो संताप निर्माण झालेला आहे, लोक ज्या पद्धतीने आक्रमक भूमिका व्यक्त करतायत, जर अशा वेळेला या क्रुशल वेळेला जर त्यांच्या राजीनाम्याची मागणी वाढते आणि भाजपकडून सुद्धा दबाव वाढत जातोय, अशा वेळेला जर Dhananjay Munde यांनी देशमुख कुटुंबियांशी चर्चा केली तर ही नाराजी काहीशी कमी होऊ शकते आणि एक प्रकारे हे वातावरण निवळू शकतं. जी मागणी मुंबई तकवरती बोलताना सुरेश धस यांनी सुद्धा केलेली होती की Dhananjay Munde यांनी मस्साजोगमध्ये जायला हवं होतं, त्यांनी त्यांच्याशी जर बातचीत केली असती तर हे प्रकरण कदाचित निवडलं निवडलं असतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा ज्याचा आरोप विरोधक सुद्धा करतायत की तपास पूर्ण होईपर्यंत Dhananjay Munde यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. आता ही मागणी काही नवीन नाही आहे, यापूर्वी अनेकदा अनेक मंत्र्यांवरती अनेक नेत्यांवरती आरोप झाले, त्यांनी त्यावेळेला राजीनामा देऊन ते बाजूला झाले, मग पूर्ण पूर्ण मोठी लिस्ट आहे. एकनाथ खडसे असतील, छगन भुजबळ असतील, अजितदादा पवार असतील किंवा इव्हन विलासराव देशमुख असतील, आर आर आबा पाटील असतील, असे अनेक नेते आहेत ज्या नेत्यांवरती गंभीर आरोप झाले आणि तपास जर सुरू झाला, अनिल देशमुख होते त्याच्यामध्ये, आणि तपास सुरू झाल्यानंतर तपास पूर्ण होईपर्यंत ते नेते पदापासून दूर गेले. जर मग हे विरोधी नेते ही मागणी करतच असतील तर Dhananjay Munde यांनी तपास पूर्ण होईपर्यंत त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि तपास पूर्ण झाल्यानंतर त्यामध्ये काही आढळलं नाही किंवा त्या प्रकरणाशी त्यांचा काही संबंध आला नाही तर ते कदाचित त्या पदावरती पुन्हा येऊ शकतात. ही सुद्धा एक राजकीय समज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ज्या पद्धतीने बीडमध्ये आणि त्या पूर्ण आजूबाजूच्या भागामध्ये वातावरण खराब झालेलं आहे, लोक एकमेकांवरती अंगावर येत आहेत, धक्काबुक्की त्या कोर्टाच्या बाहेरच्या परिसरामध्ये झाली आणि जो तणाव संपूर्ण जिल्ह्यामध्ये निर्माण झालेला आहे तो तणाव दूर निर्माण कर दूर करणं गरजेचं आहे आणि यासाठी Dhananjay Munde यांनी प्रयत्न करायला हवेत. हा त्यांच्या समोरचा चौथा पर्याय आहे जो त्यांच्या राजकीय कारकिर्दीला पुढे नेऊ शकतो. आता महत्त्वाचा मुद्दा काय आहे की Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची मागणी होत असताना त्यांच्या समोरचे राजकीय पर्याय कमी होत असताना ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये एकटे पडले आहेत का? याचं कारण सुरुवातीला ज्या जोपर्यंत वाल्मिक कराडला अटक झालेली नव्हती तोपर्यंत दत्ता भरणे असतील किंवा हसन मुश्रीफ असतील या नेत्यांनी Dhananjay Munde यांचा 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 यांना पाठिंबा दिलेला होता की त्यांच्या किंवा त्यांची बाजू घेतलेली होती. पण ज्या वेळेला वाल्मिक कराडला अटक झाली त्यानंतर त्यांची बाजू घ्यायला पक्षातून समोर कोणी येत नाहीये. तर दुसरीकडे भाजपचे नेते सुरेश धस हे सातत्याने आरोप करतायत, भाजपचा कुठलाच नेता या प्रकरणावरती माघारी माघार घ्यायला तयार नाहीये. शिवसेनेचे नेते सुद्धा यावरती स्पष्ट बोलायला तयार नाहीत. शिवाजीराव आढळराव पाटील आणि विजय शिवतारे हे सुद्धा मसाजोगमध्ये गेलेले होते, त्यांनी त्या कुटुंबियांशी सुद्धा बोलणं करून घेतलं आणि त्यांनी सुद्धा या प्रकरणावरती थेट कुठली भूमिका घेतलेली नाहीये. महायुतीमध्ये आणि राष्ट्रवादीमध्ये मंत्री Dhananjay Munde हे हत्या प्रकरणावरून, त्याच्या तपासावरून आणि Walmik Karad यांच्याशी त्यांनी ॲक्सेप्ट केलेल्या संबंधावरून ते आयसोलेटेड झाल्याचं पाहायला मिळतंय. मग अशा वेळेला मुख्यमंत्री त्यांचा राजीनामा घेणार का? भाजपचं दिल्लीतलं शीर्ष नेतृत्व म्हणजे या हत्येवरून महाराष्ट्रामध्ये रणकंदन पेटलेलं असताना गृहमंत्री अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रामध्ये आलेले होते, त्यांनी वेगवेगळ्या कार्यक्रमाला हजेरी लावली. अशा वेळेला त्यांच्यापर्यंत या गोष्टी गेलेल्या आहेत, मग त्यांच्याकडून काही सिग्नल येईल का, ग्रीन सिग्नल येईल का, किंवा त्यांच्याकडून काही भाजपला सूचना येतील का, अजितदादांशी काही चर्चा होईल का, आणि त्यानंतर Dhananjay Munde यांच्याबद्दलचा काय निर्णय घेतला जाणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.